ओझर नगर परिषदेच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या. विकासाच्या मुद्द्यावर ओझरकरांनी भरभरून मतदान केले, कारण ओझर येथे गेल्या 4 वर्षांपासून प्रशासक होते. या कालावधीत कोणत्याही प्रकारचा विकास ओझरमध्ये होत नव्हता. ओझरमध्ये अनेक नवीन नगरे, उपनगरे झाली आहेत. ओझरचा दिवसेंदिवस व्याप वाढत आहे. नाशिकच्या उंबरठ्यावर ओझर येऊन पोहोचले आहे. ओझर शहरात ज्या ज्या ठिकाणी उपनगरांचा विस्तार झाले आहे, तिथे लहान मुलांना, बाळगोपाळांना खेळण्यासाठी खेळणी असलेले बाग, गार्डन नाहीत. ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी उद्याने नाहीत. परिणामी लहान मुले रस्त्यावर खेळत आहेत. उपनगरांमध्ये जे ओपन स्पेस आहेत ते दुर्लक्षित आहेत. तसेच त्या ठिकाणी अनेकांनी अतिक्रमण केले आहे. नेमकी हीच बाब ओळखून वार्ड क्रमांक 12मधील नवनिर्वाचित नगरसेविका सौ दीपाली रवींद्र शिंदे यांच्या वतीने पंडित कॉलनी येथील ओपन स्पेसची स्वच्छता करून साफसफाई करण्यात आली. यावेळी OTVशी बोलताना नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या. ओपन स्पेस हा नेमका कोणासाठी आहे? नागरिकांना अतिक्रमण करण्यासाठी की लहान मुलांना खेळण्यासाठी? या सर्वांवर ओझर नगर परिषदेच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगराध्यक्ष तसेच मुख्याधिकारी यांनी तोडगा काढावा. सर्व ओपन स्पेसची मोजणी करून जागा मोकळी करून द्यावी व तिथे उद्याने उभारावीत, अशी मागणी सर्वच नागरिक तसेच लहान मुले, बालगोपाल देखील करीत आहेत.
परिषदेमध्ये निवडून आले जे उमेदवार आहेत, नगरसेवक, त्यांनी आमच्याकडे असलेले जे ओपन स्पेस आहे त्यामध्ये त्यांचे डेव्हलप करून त्या ठिकाणी मुलांना आणि प्रौढ माणसांना खेळण्यासाठी, बसण्यासाठी काहीतरी हे करून द्या. त्या ज्या ठिकाणी ओपन आपले प्लॉट पडलेले आहेत त्या ठिकाणी नगर परिषदेने त्यांच्या पद्धतीची स्वच्छता करून ज्यांचे जे प्लॉट आहेत त्यांच्याकडून तो खर्च वसूल करा.
जेवढे ओपन प्लेस आहे तेवढे गार्डनसाठी ओपन प्लेस आम्हाला मोकळे करून द्यायचे. जेवढे प्लॉट आहेत त्यांच्याकडनं टॅक्स वसूल करून ते सुद्धा साफसफाई करून मोकळे करून द्यायचे.
बोला बाबा, तुमचं काय म्हणणं आहे?
ओपन स्पेस जो बना हुआ है और नगर परिषद से अनुरोध है कि उसमें जो है सफाई करके जो है गार्डन सुरक्षित तरह से पेड़ पौधा लगाए और जिसे मतलब जो है सब लोग जो है उससे जो है खुश रहे.
ओपन स्पेसमध्ये जे अतिक्रमण वगैरे आहे ते काढायचं आणि तिथे त्या ठिकाणी मुलांसाठी गार्डन वगैरे, झाडं वगैरे लावण्यासाठी सोय करावी.
बराबर है की नाही?
हो. रवी, मला एक तुम्ही अशी माहिती सांगा की आपण निवडणुकीपूर्वी लोकांना आश्वासन दिलं होतं की सगळे ओपन स्पेस आपण मोकळे करून देणार आणि ज्या करणार त्याची आपण पूर्तता करतात, या संदर्भात सांगा ना.
जे लोकांनी जो कौल दिला आहे, मला चांगल्या मताने निवडून दिलं आणि मी जो लोकांना एक आश्वासन दिलं होतं की आम्ही त्या हिशोबाने काम करू, त्याची सुरुवात आज पंडित कॉलनीतल्या ओपन स्पेसपासून झाली आहे. आणि जी सगळ्या ग्रामस्थांचं <clears throat> जे काही इच्छा आहे ते आपण पूर्ण करू आणि जास्तीत जास्त लोकांची कशी सेवा करता येईल त्या पद्धतीने प्रयत्न करू.
मला खेळायला जागा पाहिजे. आमच्या इथं खेळायला जागा नाही. आम्हाला सकुंडी पाहिजे. आम्ही रोडावरती सायकल चालवतो. ॲक्सिडेंट झाला तर कोण जबाबदार राहील?
दीदी, बोल.
आम्हाला इथे खेळायला गार्डन हवंय. इथे खेळायला काहीच नाही आहे. हमें साइकिल खेलने के लिए जगह नहीं है. हमको छोटे बच्चों के लिए गार्डन बनाना है.
यहाँ पर खेलने के लिए कुछ नहीं है. हमें यहाँ पर गार्डन चाहिए.